पुणे शहरातील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्याचे आदेश पोलीस कमिशनर साहेबांनी दिले होते, पण त्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध धंदे सुरूच आहेत. हडपसरमधील मंत्री मार्केटच्या डाव्या बाजूस असलेल्या ओढ्यामध्ये काही इसम बेकायदेशीररित्या कल्याण नावाचा मटका खुलेआम घेत असल्याचे दिसून येत आहे. मंत्री मार्केटच्या समोर कामगार नाका आहे. तिथून अनेक गोरगरीब इसम, कष्टकरी लोक कामाला जात असतात. कामाचे पैसे आले की हे इसम आपले पैसे डबल करण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी जाऊन आपल्या कष्टाचे पैसे घालवतात. पैसे गेल्यामुळे त्यांच्या लेकरा मुलांना उपासमार सहन करावी लागते. अधिकाऱ्यांना खुश करण्यासाठी वसुली कलेक्टर अवैध धंदेवाल्यांकडून मलई गोळा करत आहेत. ही जमा केलेली मलई वरिष्ठ अधिकाऱ्यांना देऊन खुश करत मेहरबानी मिळवत असल्यामुळे पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी यांच्या मर्जीतील कलेक्टर वर विश्वास ठेवून अवैध धंदेवाल्यांकडून वसुलीची जबाबदारी देत आहेत. तर साहेबांचीही आपल्यावर कृपादृष्टी व्हावी म्हणून देवाकडे साकडे घातल्याप्रमाणे अवैध धंदे चालक कारवाईच्या भीतीने पोलीस दलातील अधिकाऱ्यांच्या फरमाईशी पूर्ण करत आहेत. पुणे सोलापूर हायवेवरती असलेल्या 15 नंबर चौकाच्या 10 मिनिटाच्या अंतरावर असलेल्या SK लॉजमध्ये बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसाय चालत आहे. SK lodge या ठिकाणी अनेक महिन्यापासून वेश्या व्यवसाय सुरू आहे. मांजरी बुद्रुक येथील मारीगोल्ड प्लाझा सर्वे नंबर 87 नंदिनी टकलेनगर समोर असलेल्या काटेरी जंगलामध्ये बेकायदेशीररित्या पत्त्यांचा क्लब चालू आहे. त्यामुळे ही गोळा केलेली माया कुणाच्या घशात जाणार असा सवाल सर्वसामान्य नागरिकांनी केला आहे. अवैध धंद्याच्या वर्चस्ववादातून गुन्हेगारी प्रवृत्तीत वाढ होत चालल्यामुळे या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. या सर्व अवैध धंद्यांच्या सामान्य नागरिकांना त्रास होतो आहे. तर वाढत्या अवैध धंद्यामुळे पुणे शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे शहरातील अवैध धंदे व पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या गुडलकच्या फरमाईशी बंद करण्यासाठी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण हडपसर नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.